हॅलो गाईस, या चहा प्यायला. 1 सप्टेंबर आज, 1 सप्टेंबर 2025. तर चहा घ्यायला या. इथे चहा उकळत आहे, इकडे दूध उकळत आहे. हे बाहेरचं लोकेशन बघा, तर कसं मस्त आहे बघा, तुम्ही बघू शकता. सकाळची वेळ झाली, 9 वाजून गेलेत, 10 वाजत आलेत. तर चहा ठेवला आहे, तर तुम्ही पण या चहा प्यायला. आता मी पण चहा घेते थोडासा. आणि तुम्हाला 1 सप्टेंबरच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नवीन महिन्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा 1 सप्टेंबरच्या. गेला गाईज बघा, दूध ओतून घेते थोडं, दूध सांडलं थोडंसं, थोडं पित नाही मी दूध, जास्त दूध झाले. आणि चहा गॅस बंद करते. तर बघा, स्पेशल चहा बनवला आहे माझ्यासाठी. पुन्हा झोपल्यात.
व्हिडिओ काढण्यासाठी उठले मी. आता सुनाच उठतात पहिल्या.
ए त्याच्यात गॅलरीमध्ये आले मी चहा पिण्यासाठी. चेअर ठेवली बसायला मला, तर आता मी बसते. तर बघू शकता, चहा पण घेतला. या चहा प्यायला. बघा चहा गाईस, <clears throat> या पटापट पटापट चहा घ्यायला. तर हे लोकेशन बघा, चहा प्यायला बसले. हे झाड वगैरे लावलं इथे, आंब्याचं झाड आहे, अजून कसलं आहे, नारळाचं झाड आहे. तर बघू शकता असं लोकेशन आहे. तर नवी मुंबई पनवेल हरिग्राम. तर चहा पण पिण्यासाठी या तुम्ही. सगळे झोपले घरातले, 9 वाजून गेले, 10 वाजत आले, सगळे झोपले. थोडासा पाऊस उघडलाय, तर म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग काढूया. सर्व कामं वगैरे चालू झालेत, लोकांचे कामं वगैरे, बायका कामाला आल्यात, जे ते आपापल्या कामाला गेले. मी बसले चहा पीत. तर या तुम्ही पण चहा घ्यायला. कसं वाटतंय तुम्हाला हा छोटासा माझा ब्लॉग बघू शकता. छोटासा म्हणजे कामं चालू आहेत, आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. भारी लोकेशन आहे. आकाश पावसाने बाहेर जातच आहे ना. ती बघा लिफ्ट चालली वरती, काम चालू आहे ना ते लिफ्टचं बघा. गेली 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 वर, बघू शकता तुम्ही आकाश. तर मस्त गरम गरम चहा या प्यायला. चष्म्यावर पण बघा गरम वाफ आली, बघू शकता. <laughs> गाईस, तर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.